स्वाध्याय 3.3 मधला आपला प्रश्न क्रमांक 25, जे 64 जसे 26 तसे 94 जसे काय. तर या ठिकाणी आपल्याला आपण सोडवून पर्यायामधील उत्तर जे आहे ते आपण शोधूया. तर हे पहा, 64 जी ही संख्या आहे, तर या ठिकाणी 6 गुणिले जर 4 केलं तर साइन चौक किती येते?
24.
24. आणि याच 6 मधून 4 काढायचे असतील तर नंतर 6 मधून 4 काढले तर 6 मधून 4 गेल्यावर काय होतात?
2.
2. तर या दोघांची जर बेरीज केली 24 आणि 2 26.
26.
तसंच या ठिकाणी करायचं की 9 आणि 4चा गुणाकार करायचा, 9 चौक 36 आणि वजा 9 मधून 4 काढायचे, 9 मधून जर 4 गेले तर 5 होतात.
36. 5.
36 आणि 5 किती होतात? 41 होतात.
41.
म्हणून पर्याय क्रमांक या ठिकाणी पहिला हा बरोबर आहे.
1.
प्रश्न क्रमांक 26 जो आहे तो काय म्हणतो बघा, 52 जसे 21 तसे 72 जसे काय. या ठिकाणी बघा, या ठिकाणी ह्या 5चा आपण जर वर्ग केला तर 5चा वर्ग काय येते?
25.
5चा वर्ग 25 आणि 2चा वर्ग 4.
25. 4.
मग आपण 2चा वर्ग जे आहे 2चा वर्ग जर 4 काढला याच्यातून 25 मधून 4 गेले तर 21 उरतात, इथं आलेले आहेत.
21.
तर मग 7चा वर्ग काय आहे?
49.
49. 49 मधून 2चा वर्ग काय आहे? 4.
4.
49 मधून जर 4 गेले तर किती उरतात? 45.
45.
म्हणून या ठिकाणी 45. या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे.
3.
त्या ठिकाणी प्रश्न 27 वा काय म्हणते, 145 जसे 42 तसे 236 जसे काय. तर या ठिकाणी पहा, 1चा वर्ग, 2चा वर्ग आणि 5चा वर्ग. 1चा वर्ग काय येते? 1 येते. त्यानंतर 4चा वर्ग 16 आणि 5चा वर्ग याची जर आपण बेरीज केली 16 आणि 1 17, 17 अधिक 25 किती होतात?
16. 25.
42 होतात.
42.
या ठिकाणी आलेला आहे. तसंच 2चा वर्ग, 3चा वर्ग आणि 6चा वर्ग. 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9 आणि 6चा वर्ग 36.
3 वर्ग 9. 36.
9 4 13, 13 अधिक 36 किती होतात? 9 आणि 4 49 होतात. पर्यायामध्ये 49 आहेत का आपल्या?
पहिला. पहिला.
पर्याय क्रमांक 1 हे 49 हे उत्तर बरोबर आहे. 785 जसे 280 तसे 364 जसे काय. तर याचा आपण स्पष्टीकरण पाहूया. या ठिकाणी बघा, 7 गुणिले 8 आपण केलं तर 7 8 7 गुणिले 8 गुणिले 5, 7 8 56 आणि 56 गुणिले 5 जर केलं तर 5 सख 30 ला 0 हात 4 3, 5 5 25 आणि 3 28, म्हणजे 280 आले.
56.
आता इथं पण आपण 3 गुणिले 6 गुणिले 4, 6 3 18, 18 गुणिले 4 जर केलं तर 18 72.
72.
या ठिकाणी 72 येतात. आपल्या पर्याय क्रमांक 3 मध्ये 72 आहे.
तिसरा.
आलं लक्षात? हा प्रश्न 29वा म्हणते 4 जसे 48 तसे 6 जसे काय? तर या ठिकाणी बघा 4चा जर आपण घन केला तर 4चा घन किती?
64.
64. आणि 4चा जर आपण वर्ग केला 16.
16.
जर आपण 64 मधून जर 16 काढले तर आपलं 48 उरतात.
48.
14तून 6 गेले 8 उरले, 5तून 1 गेला 4 उरले. मग याही ठिकाणी आपण तसंच करायचं की 6चा घन आणि 6चा वर्ग, 6 6 36 वजा 6चा वर्ग, 6चा घन किती?
216.
216. आणि 6चा वर्ग किती? 36. 216 मधून जर 36 काढले, 11तून 3 गेले 8, म्हणजे 100, या ठिकाणी 184 हे उत्तर बरोबर आहे.
80. चौथा पर्याय.
आता आपण तिसावं बघूया. 234 जसे 99 तसे 412 जसे काय? या ठिकाणी बघा 2चा घन आणि 3चा घन आणि 4चा घन. 2चा घन काय?
8.
8 अधिक 3चा घन 27 अधिक 4चा घन 64.
27. 64.
याची जर आपण बेरीज केली तर या ठिकाणी 7 आणि 4 11, 11 आणि 8 19, 19ला 1 हातचाला 1, 6 आणि 2 8 आणि 1 9, या ठिकाणी 99 आलेलं आहे हे.
9.
तसंच आपण 4चा घन, 1चा घन आणि 2चा घन, 4चा घन 64 अधिक 1चा घन 1 आणि अधिक 2चा घन 8, 8 आणि 1 9, 64 आणि जर 9 जर बेरीज केली 9 आणि 4 13, 3 हातचाला 1 म्हणजे 73.
64. 64. 64. 8.
या ठिकाणी काय ठिकाणी येते क्रमांक दुसरा जे आहे तो बरोबर आहे.
दुसरा.
31वा प्रश्न काय म्हणलाय बघा, 3 जसे 30 तसे 2 जसे काय म्हटलेलं आहे. तर 3चा घन काय येते?
27.
3चा जर घन केलं तर 27 आणि 27 मध्ये हे 3 मिसळले तर 30 येतात.
30.
तर 2चा घन 8, 8 मध्ये जर आपण 2 मिसळले तर 8 आणि 2 10 येतात, म्हणून या ठिकाणी 1 हे उत्तर बरोबर आहे.
8. 10.
तर प्रश्न 32वा काय म्हटलंय बघा, 93 जसे 3 तसं 82 जसे काय? तर या ठिकाणी बघा 93 जसे 3 का आले? तर हे जे दोन संख्या आहेत 93, ह्या 3 न ह्या 9ला जर भागलं म्हणजे 9 भागिले 3 जर केलं तर 3 त्रिक 9 येतात, हे 3 आलेले आहेत. तसंच 8 भागिले 2 केलं तर बेचोक 8 भागाकार 4 येतो, म्हणून या ठिकाणी क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा 236 जसे 248 तसं 313 जसे काय? तर या ठिकाणी बघा या जर 2चा गुणाकार केला, 2 आणि 3चा गुणाकार बेत्रिक हे 6 आलेले आहेत. इथे बे दुनी बेचोक 8 आलेले आहेत. इथं पण तसंच झालं आहे. 3 गुणिले 1 केलं तर 3 1 3, 3 त्रिक 9 इथं नाही आले. 3 दुनी 6 यायला पाहिजे, नाही आले. 3 दुनी 6 इथं आलेले आहे. चला 34 काय म्हणते, 14 जसे 16 तसं 21 जसे काय. 14 जसे 16 कशामुळे आले? तर या ठिकाणी बघा, या दोन संख्येमध्ये काय केलेलं आहे, 1 गुणिले 4 जर केलं आणि परत 1 गुणिले जर 4 केलं तर याचा गुणाकार किती येते, 4 आणि 4. या 4 4चा गुणाकार केला, 4 गुणिले 4 केलं तर 4 चौक 16 यायले. तसंच 2 गुणिले 1 आणि परत 2 गुणिले 1, बे एक बे बे एक बे, आणि या दोघांचा गुणाकार केला तर बे दुनी 4 येते.
2 गुणिले 1. बे एक बे. 4.
तर पर्यायामध्ये आपल्या 4 आहेत का? आहेत.
पहिल्यांदा
आता 35 व काय म्हणलेलं आहे, 39 जसे 120 तसं 56 जसे काय म्हणलेलं आहे. तर या ठिकाणी बघा, 9 आणि 3 ची जर बेरीज केली आपण, 3 मध्ये 9 मिसळले तर किती आले, 12.
12.
आणि 12ला जर 10 न जर गुणला आपण तर 120 येते. हा, तसंच या ठिकाणी करूया. 5 मध्ये जर 6 मिसळले तर किती आले, 11. 11ला जर 10 न गुणलं तर 110 येते, म्हणून या ठिकाणी 110.
चौथा.
चौथा पर्याय आपला 110चा आहे. 36 गणित काय म्हणते बघा, 4/9 जसे 25 तर 2/8 जसे काय येते. तर या ठिकाणी काय केलं आहे बघा, 9 मधून 4 काढलेले आहेत. 9 मधून जर 4 गेले तर 5 उरतात, 5चा वर्ग 25.
25.
2 म्हणजेच 8तून जर 2 काढले आपण या ठिकाणी तर 6 उरतात, तर 6चा वर्ग तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे.
36.
4चं 64 तर 343. तर मला सांगा या ठिकाणी 4चा घन काय येतो, 4 चौक 16, 16 चौक 64.
64.
तर तसं 343 हा कुणाचा घन आहे, 7चा घन आहे, म्हणून हे 7 हे पर्याय योग्य आहे.
7.
आता 13 जसे 127 तसं 24 जसे काय. तर या ठिकाणी बघा, हे जे एक आहेत, 1चा घन काय येते, 1 येतो या ठिकाणी आलेला आहे.
1.
आणि 3चा घन काय येते, 3चा घन हे 27 आलेले आहेत.
27.
तसं 2चा घन काय येते, 8.
8.
आणि 4चा घन काय येतो, 64.
64.
म्हणजे आणि
2. दुसरा.
दुसरा पर्याय आलेला आहे. हे पर्याय 39 काय म्हणते, 12 जसे 72 तसं 18 जसे काय म्हणले.
वाचलं.
या ठिकाणी बघा, 12चा वर्ग काय येतो,
144.
144. तर 144 ला जर आपण 2 न जर भागलं या ठिकाणी तर बेसती 14 आणि बेदुनी 4 72 यायला लागलेला आहे.
2 न भागलं.
तसंच आपण काय करूया, 18चा वर्ग काय आहे,
324.
324. तर 324 ला पण आपण 2 न भागू, तर बे एक बे, बे सख 12, बे दुनी 4 म्हणजे 162 भागाकार यायला लागलेला आहे. या ठिकाणी 162, 162 इथं पर्याय क्रमांक 4 हे येते. आता 40 गणित काय म्हणलेलं आहे, 43 जसे 49 तसं 58 जसे काय म्हटलेलं आहे.
तर या ठिकाणी बघा, 4 आणि 3ची जर बेरीज केली, 4 अधिक 3 तर किती व्हायले?
7.
7.
7.
मग 7चा वर्ग 49.
49.
तसं मग 5 आणि 8ची बेरीज करा, 13.
13.
आणि 13चा वर्ग जर केला तर काय येते?
169.
169. म्हणून या ठिकाणी 169 येते.
3.
3 हा योग्य आहे. तर सर्व प्रश्नांची आपण स्पष्टीकरण मी दिलेले आहे या ठिकाणी. तर तुम्हाला सर्वांना समजलं का?
हो.
तर अशा पद्धतीचे हा संपूर्ण स्वाध्यायाचा सराव तुम्ही पुन्हा घरी करायचा, बरं का?
हो.